नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सरकारी कर्मचारी संदर्भात आताची सर्वात मोठी अपडेट म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता पन्नास टक्के त्रेपन्न टक्के आणि त्याचबरोबर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्तेमध्ये सुद्धा मोठी सुधारणा होणार आहे. त्या संदर्भात संपूर्ण माहिती या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहणार. चला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना लागू करण्यात आली आहे. तसेच आता पुढील महिन्यापासून वाढीव महागाई भत्ता व वाढीव घरभाडे भत्ता लागू केली जाण्याची मोठी अपडेट समोर येत आहे. नवीन पेन्शन योजना केंद्र सरकारने लागू केलेल्या युनिफाईड पेन्शन योजनेबाबत केंद्र सरकारकडून निर्णय घेण्यात आला आहे. सदर योजना राज्य कर्मचाऱ्यांना जशी तशी लागू करण्याबाबत मोठा निर्णय राज्य सरकारकडून घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजनेपेक्षा अधिक लाभ मिळणार असल्याचा मोठा दावा सरकारकडून केला जात आहे. केंद्रीय कामगार विभागाकडून माहे जून पर्यंतचे अंतिम ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जारी करण्यात आले आहे. तसेच दरवर्षी केंद्र सरकारकडून डे वाढीबाबतचा अधिकृत निर्णय माहे सप्टेंबर महिन्यात घेतला जातो. यामुळे माहे सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत वाढीव महागाई भत्ताचा निर्णय घेण्यात येईल व पुढील महिन्यापासून ते प्रत्यक्षात लागू करण्यात येईल. म्हणजे महागाई भत्त्याचे दर हे पन्नास टक्के त्रेपन्न टक्के पर्यंत वाढणार आहे. वाढीव घरभाडे भत्ता महागाई भत्ता पन्नास टक्क्यापेक्षा अधिक. सातवा वेतन आयोगानुसार सरकारी कर्मचाऱ्यांना वाढीव दराने घरभाडे भत्ता लागू करण्यात येईल. म्हणजे डीए वाढीनंतर घरभाडे भत्त्यामध्ये आपोआप वाढ होणार आहे. सद्यस्थिती सरकारी कर्मचाऱ्यांना वास्तव्याच्या ठिकाणानुसार सत्तावीस टक्के, अठरा टक्के आणि नऊ टक्के याप्रमाणे एच आर मिळतो. आता माहे जुलै दोन हजार चोवीस पासून डे वाढीनंतर अनुक्रमे तीस टक्के, वीस टक्के व दहा टक्के अशी घरभाडे भत्त्यामध्ये वाढ होणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या एपिसोडमध्ये पाहिलं राज्य सरकारी कर्मचारी महागाई भत्ता आणि घरभाडे भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.